नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि अक्षय तृतीयेच्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीवाल्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि चला आता इथं देवपूजा वगैरे सगळं आता मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. देवपूजा झाली ते सुद्धा दाखवणार आहे आणि थोडाफार स्वयंपाक करायचा तो सुद्धा शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला ते मस्तपैकी देवपूजा झाली सकाळच्या वेळेत, तर बघू शकता छान अशी रांगोळी वगैरे काढून आणि पूजा वगैरे करून घेतली. तर अशा पद्धतीने छान सकाळची सुरुवात झाली अक्षय तृतीयेची आणि सगळ्यांना पुन्हासुद्धा अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे उंबरठ्याची सुद्धा हळदीचं लेपन देऊन पूजा करून घेतली मी. छान दिवे लावले दोन्हीकडून, कापूर वगैरे चाळून घेतला आणि आता स्वयंपाकाची तयारी करायची. तर स्वयंपाकामध्ये मी सर्व तयारी करून घेतली, मसाले भाताची किंवा भाजीची वाटण करून ठेवलं, बटाटे उकडून ठेवले, इथं वाटणसुद्धा करून ठेवले छानपैकी, तांदूळ निवडून ठेवले. इथं बेसन पीठ भिजवायचं आहे आपल्याला. मी पालकचे भजे बनवणार आहे आज. आणि आंबरस, तर आज आंबरसचा नैवेद्य मेन आहे देवासाठी आणि इथून पुढं खायला सुरुवात होती. तर मस्तपैकी आंबरससुद्धा बनवणार आहे, ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला आता स्वयंपाकाला लागूया आपण, एक एक करून घेऊ. आता सर्वच काय मी तुमच्याबरोबर शेअर करणार नाही, थोडंफार ह्या पद्धतीचं. आणि शेवटी मी आता स्वयंपाक झाल्यावर तुमच्याबरोबर आता दाखवून मी काय काय बनवले ते तयारी करून तर सगळेच ठेवली. आता सुरुवातीला मी इथं मसाले भात लावून घेणार आहे. तर चला इथे जिरे मोहरी टाकून घ्यायची छानपैकी, तर बघू शकता. आणि मस्तपैकी मसाले भात आणि मी वाटण करून घेतलं. तर त्याच्यामध्ये थोडीशी हिरवी मिरची, पुदिना, कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि असं वाटण करून ठेवलं. तर इथं छानपैकी इथं वाटण करून घेतलं, ते तेलामध्ये मस्त आता परतून घ्यायचं आपल्याला. चला ते सगळे फोडणी छानपैकी करून घ्यायची, जेणेकरून इथं वाटण करून घेतलं तर ते छान परतलं का मसाले भात खूप सुंदर होतो. बाकीचं काही एवढं सटारपटार लागत नाही. आणि मी इथं एक छोटा बटाटा, कांदा, थोडेसे वाटाणे आणि फजूर वाटाणे घेतलेले आणि टमाटर, थोडंसं गाजर असं कट करून आणि स्वच्छ 2-3 पाण्याने धुवूनसुद्धा घेतलं. आणि लगेचच आपण इथं हळद आणि थोडीशी धना पावडर टाकून घ्यायची आणि बाकी कुठले मसाले मी टाकले नाही, जेणेकरून आपण वाटणामध्ये छानपैकी वाटण करून घेतलं होतं, त्याच्यामुळं तेवढ्याच ह्याच्यात खूप सुंदर असा मसाले भात होतो आपला. आणि जेणेकरून जे आपण भाज्या मसाला परतवतो तर तो छानपैकी परतला का आपला छानपैकी मसाले भात होतो. तर इथं सर्वच भाज्या मी एकत्र करून घेतल्या होत्या, छानपैकी धुवून घेतल्या होत्या आणि बटाट्याच्या साली काढून घेतले का आपण एकत्र भाज्या करून ठेवल्या तरी पण चालतं, जेणेकरून साली काढेल असल्या का जास्त भाज्यांना माती वगैरे लागत नाही आणि छान एकत्र करता येते आपल्याला. आणि मी माझ्या भाज्या टाकल्या, 2-3 मिनटं परतून घेतल्या आणि त्याच्यातच मीठ टाकून घ्यायचं, म्हणून जेणेकरून छान चव उतरते. ज्या आपण मिरचीसुद्धा त्याच्यामध्ये परतून घेतलेली आहे, त्याच्यामुळं मीठसुद्धा त्याच्यात परतून घेतलं का नंतर आपले तांदूळ घालून घ्यायचे. तांदूळ स्वच्छ मी धुवून ठेवले अगोदरच. तर अशा पद्धतीच्या अगोदरच तयारी करून ठेवली का मग काम पण आपल्याला सोपं होतं. लगेच आपण तांदूळ टाकून घेऊ. हे तांदूळ मी धुवून स्वच्छ ठेवलेले आहे. आणि सकाळचा सण असला का काही गडबड राहते आणि गावाकडं आमचे करी केळा किंवा असं ते अक्षय तृतीयेचं जे पूजाचं सामान करतात ते आमचे सासू सासरे करते गावाकडं. आम्ही आपले कुलदैवत देव देवाऱ्यामध्ये त्याच्यासाठी नैवेद्य करायचा. आणि आजपासून आपण आंबरस बनवला तर मग तो आणि तिथून पुढं आपण खायला सुरुवात करतो, देवांना नैवेद्य दाखवतो. तर अशा पद्धतीने आपण आता आजपासून सुरुवात करायची, जेणेकरून कुलदैवत माझ्याकडे तर त्यांच्यासाठी पण करायचं. आणि दरवर्षी नव्हते तरी पण मी जे आपल्याकडे छोट्या मोठ्या मूर्ती राहत्या त्यांनासुद्धा नैवेद्य दाखवायचा आणि तिथून पुढं आंबे खायला सुरुवात करायची. तर चला आपला मसाले भात पण बोलता बोलता आताच कुकर लावून झाला. तर मसाले भाताला शिट्ट्या करून घेऊ. तोपर्यंत लगेचच आपण आता बटाट्याची भाजी करून घेणार आहे. तर सर्व तयारी करून ठेवली का लगेच पटपट पटपट करायला येतं आपल्याला सर्व गोष्टी, जास्त वेळ जात नाही. आणि अशा पद्धतीचं मी इथं आता लगेचच कढईमध्ये आता इथं भाजी करून घेणार आहे. तर 2 शिट्ट्या करून घेतल्या कुकरला मी आधीच चालू चालू आणि बटाटे सोलून ठेवले. आता फक्त छोटे छोटे काप करून घ्यायचे आणि लगेचच आपण आता फोडणी करून घेणार आहे. तर मी आता छोटे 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 सुरीने काप करून घ्यायचे, जेणेकरून थोडेसे बटाटे थंड झाले का थोडेसे असे हे होते. आता ते छान असे कट करून घ्यायचे सुरीने आणि तेल टाकून घेतलं तर मस्त आता फोडणी करून घ्यायची. चला ते इथं बाकीचं सुद्धा साहित्य सगळं हाताखाली करून घेतलं आणि तेलसुद्धा मस्त गरम झालं. तर लगेचच आपण आता फोडणी करायला घ्यायची, जेणेकरून आपण वाटणसुद्धा करून ठेवलं. तर मी ह्या वाटणामध्ये अद्रक, लसूण, कांदा, थोडंसं टोमॅटो, कोथिंबीर आणि पुदिना तर असं वाटण करून घेतलेलं आहे. तर छान अशी भाजी होती. आता याच्यात आपण जिरे मोहरी घालून घेतली, थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि हा मसाला परतून घ्यायचा चांगला, जेणेकरून आपण कच्चाच कांदा वाटलेला आहे तर तो मस्त आता परतून घ्यायचा तेलामध्ये, म्हणजे त्याचा उग्रवास सर्व निघून जातो.
तर अशा पद्धतीने कमी गॅस करायचा, मस्तपैकी इथं आता परतून घ्यायचं. तर कमी गॅस करायचा आणि कमी गॅसवर मस्त आता परतून घ्यायचं. तर बघू शकता इथं बटाटेसुद्धा टाकून घेतले आपण आणि मस्त आपली भाजीसुद्धा आता रेडी झाली. तर चला आता भातसुद्धा झाला, भाजीसुद्धा झाली. तर चला बाकीचंसुद्धा करून घेऊ. तर चला चपात्या वगैरे मी करून घेतल्या, मध्ये आंबरस करून घेतला. तर घाई गडबड राहते, ते काय शूट वगैरे केलं नाही. आता लगेच आता जेवण करायचं आहे. तर गरमागरम पालकचे भजे करायचे. आता छानपैकी आपण इथं पालकचे भजे करून घेऊ आणि नैवेद्यसुद्धा दाखवून घेऊ. तर चला चपात्या झाल्या, तर तळणसुद्धा झालं. इथं आंबरससुद्धा मस्त झाला. थंड पाणी टाकून बनवला तर मस्त असा थंडगार होता. तर इथं मसाले भात आणि बघू शकता किती कलरफुल दिसतोय. आता बटाट्याची भाजी. तर सर्व आपलं रेडी झालं आहे स्वयंपाक आता. तर इथं पालकचे भजे, तर मस्तपैकी इथं पालकचे कुरकुरीत भजे केले होते आणि सर्वच स्वयंपाक आपला झाला आहे रेडी. तर चला मस्तपैकी निवद वगैरे दाखवून झाला, इथं जेवण करायला बसले. तर मस्त आजचा स्वयंपाक झाला सर्व आणि थोडाफार तुमच्याबरोबर शेअरसुद्धा केला. तर बघू शकता अशा पद्धतीने. तर अक्षय तृतीयेचा अशा पद्धतीने नैवेद्य तयार केला देवांसाठी आणि मस्तपैकी देवांना नैवेद्य वगैरे दाखवून झाला. इथं जेवण करायला बसले. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि या सगळे जेवण करायला.